मित्रांनो, Bigg Boss Marathi season number 5चे host Riteish भाऊ देशमुख यांच्याबाबतची एक मोठी बातमी समोर आली. गेल्या आठवड्यामध्ये रितेश दादा हे भाऊच्या धक्क्यावरती नव्हते, त्यांची जबाबदारी निलेश साबळे यांनी सांभाळली होती. आत्ता या भाऊच्या धक्क्यावरती, म्हणजे हा सेकंड लास्ट भाऊचा धक्का आहे, याच्यावर तरी रितेश भाऊ असतील का असा प्रश्न प्रेक्षक विचारताना दिसत आहेत. त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ बनवला आहे. तर कलर्स मराठीचे प्रोग्रॅमिंग हेड केदार शिंदे यांनी नुकतीच NDTV मराठीला एक मुलाखत दिली. मुलाखत घेतली होती ती म्हणजे प्रसिद्ध मुलाखतकार किंवा रिपोर्टर राहुल कुलकर्णी यांनी केदार शिंदे यांना प्रश्न केला की गेल्या भाऊच्या धक्क्यावरती भाऊ दिसले नाही का? ट्रोलर्सने त्यांना भरपूर ट्रोल केलं म्हणून ते आले नाही. याच्यावरती केदार शिंदे भरपूर भडकले आणि केदार शिंदे असं सांगताना दिसत आहेत की रितेश भाऊंच्या काही कमिटमेंट होत्या, त्यांना चित्रपटाच्या शूटिंगसाठी फ्रान्सला जावं लागतंय आणि ते 2 एपिसोड नसणार आहेत. मित्रांनो, रितेश दादा हे 2 एपिसोड नसणार आहेत असं केदार शिंदे यांनी सांगितलंय. म्हणजे गेला भाऊचा धक्का आणि कदाचित या भाऊच्या धक्क्यावरती सुद्धा रितेश भाऊ नसतील असं केदार शिंदे यांनी स्पष्ट केलंय, कारण ते हाऊसफुल 5 या चित्रपटाच्या शूटिंगसाठी फ्रान्सला गेलेत असं आत्ता सध्या तरी कळतंय. मित्रांनो, यानंतर केदार शिंदे असे म्हणतात की रितेश असेल किंवा मी ट्रोलर्सला घाबरत नाही, मी सुद्धा बरेच चित्रपट केलेत आणि अशा ट्रोलर्स लोकांना सडेतोड उत्तरं दिले. मी शाहीर साबळे यांचा नातू आहे केदार शिंदे, मी अशा ट्रोलर्सला घाबरत नाही. केदार सर, तुम्ही नकाच घाबरू, काय घाबरायची गरज नाही. ट्रोलर्स काय सगळ्यांना ट्रोल्स करत असतात, पण जो काही तुम्ही 100 दिवसावरनं 70 दिवस हा बिग बॉस आणला तर हे खूप चुकीचं केलं, कारण या सीझनचा TRP अगदी हाय होता. आजपर्यंत कुठल्याच रियालिटी शोला एवढा TRP मिळाला नव्हता आणि हा सीझन तुम्ही अशा प्रकारे गुंडाळताय तर याचंच वाईट वाटतंय. ट्रोलर्स तर सगळ्यांना ट्रोल करतात, मला काय सगळ्यांना ट्रोल करतायत तो प्रश्न नाही आहे, परंतु एवढा छान सीझन चाललाय आणि तुम्ही अशा प्रकारे गुंडाळताय त्या सीझनला, हिंदीच्या पुढे तुम्ही झुकताय तर हे खूप चुकीचं आहे. तर हे तुम्ही करायला नको होतं, हे माझं स्पष्ट मत आहे. तर मित्रांनो, केदार शिंदे यांनी सांगितल्याप्रमाणे कदाचित त्यांची म्हणजे रितेश भाऊंची 2 आठवडे कमिटमेंट होती की ते 2 आठवडे भाऊच्या धक्क्यावरती नसणार आहेत आणि कदाचित या भाऊच्या धक्क्यावर सुद्धा नसतील. या आठवड्यामध्ये 2 इव्हिक्शन होण्याची दाट शक्यता आहे. डबल इव्हिक्शन झालं तर पुन्हा एकदा निलेश साबळे हेच बिग बॉसच्या घरातनं सदस्यांना बाहेर काढतील. तर अशा प्रकारे या भाऊच्या धक्क्याचे सुद्धा सिच्युएशन आहे. याविषयी तुमचं काय मत आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.